Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे शिलाई मशीनचं शटल ओपन करून ते व्यवस्थित परत कसं बसवायचं. काय होतं, बऱ्याचदा ज्यावेळेस आपण शिलाई करतो अशा वेळेस शिलाई करत असताना त्या शेटलमध्ये दोरा अडकतो आणि ते शेटल आपल्याला ओपन करावं लागतं आणि कधी ना कधी आपल्याला शेटल साफ करावंच लागतं. मी बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये डिक्लेअर केलेलं आहे की तुम्हाला शिलाई मशीनची स्वच्छता ठेवायची आहे, महिन्यातून एकदा तरी सर्व पार्ट्स जे आहेत ते व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत, तरच आणि तरच शिलाई मशीन तुमची परफेक्ट राहते. तर आता आपण पाहूया शिलाई मशीनचं जे शेटल असतं ते कसं खोलायचं. एक स्क्रूड्रायव्हर घ्यायचा आहे तुम्हाला आणि हे जे आहे हे शेटल आहे, जे स्टीलचं आहे ना, हे शेटल आहे. हे तुम्हाला स्क्रूड्रायव्हरने दोन्ही स्क्रू ओपन करून घ्यायचे आहेत, लूज करून काढून घ्यायचं आहे शेटल. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता मी शेटल काढून घेतलेलं आहे. तुम्हाला स्पष्ट दिसावं या कारणाने मी व्हिडिओ झूम करून ठेवलेला आहे. हे जे आहे हे शेटल इथं तुम्ही पाहू शकताय, दोरा त्यामध्ये अडकलेला आहे, त्यामुळे माझ्या शिलाईची टीप जी आहे ती बिघडलेली होती. टीप बिघडण्याचं, दोरा तुटण्याचा किंवा बरेचसे कारणं हे शेटलशी संलग्न असतातच, कारण शेटल हे शिलाई मशीनचं हृदय आहे असं समजा. इथे तुम्ही पाहू शकता एक एक पार्ट्स तुम्हाला व्यवस्थित ओपन करायचे आहेत. हा तुम्ही पाहू शकता हा दोरा शिलाई मशीनच्या शेटलमध्ये अडकलेला आहे, त्यामुळे मला सेटल ओपन करावं लागलं. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. मी महिन्यातून दोनदा शिलाई मशीनची स्वच्छता करते, त्यामुळे इथं तुम्हाला धूळ वगैरे पाहायला भेटत नाही. तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ पहा, तुम्हाला सेटिंग कशी करायची आहे, कोणते निप्पल्स किंवा कोणते चिप कशा बसवायच्या आहेत. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला बसवायचं आहे. इथं पाहताय तुम्ही बसवताना सुद्धा बऱ्याचदा व्यवस्थित बसत नाही, जरासं जरी तिरकं झालं तरी आपली पूर्ण सेटिंग चुकते. मग तुम्हाला परत अजून सेटल ओपन करून मग परत अजून खोलून परत बसवावा लागतो आणि अशा वेळेस तुमचा खूप वेळ वाया जातो. इथं तुम्ही पाहताय मी अशा प्रकारे सेटल स्वच्छ स्वच्छ करून त्यातील दोरा काढून परत असा रिटर्न बसवलेला आहे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मशीनला वेळच्या वेळी ऑइलिंग करत चला, जेणेकरून अशा समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. आता मशीनला ऑइलिंग कसं करायचं ह्या रिलेटेड मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकताय. तर सेटल बसवत असताना तुम्हाला असा सर्कल गोळा करायचा आहे, म्हणजे सर्कल झाला पाहिजे. आता इथं तुम्ही पाहताय मला सुद्धा किती त्रास देत आहे ते शेटल बसवताना.
लगच्या लगी बसत नाही हो, त्याची सेटिंग इतकी सोपी नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. अशा प्रकारे तुम्हाला सर्कल बनवून घ्यायचं आहे आणि सुई आणि शेटलची व्यवस्थित सेटिंग झाली तर आणि तरच टिपा बसतात व्यवस्थित, शिलाई व्यवस्थित येते, नाहीतर तुमची पूर्ण मेहनत पाण्यात जाते किंवा तुम्हाला काय झाले नेमकं मशीनला ना ते समजतच नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही नवीन शिलाई मशीन ट्राय करत असाल तर माझ्या चॅनलवरती बरेचसे शिलाई मशीनचे व्हिडिओज आहेत, ते तुम्ही पाहून चेकआउट करू शकता. आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओची ट्रिक कशी आवडली, कशी झाली आहे, आवडली का नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर एक लाईक करायला विसरू नका. तर इथं तुम्ही पाहताय मी स्क्रू व्यवस्थित फिट करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला सेटल बसवायचा आहे. ठीक आहे, तर सेटिंग नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिलाई मशीन असे पाट्यावरती बसवत असताना सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पाट्यावरती दोन स्टीलचे जे दोन भाग असतात ना त्या साईडच्या समोरच्याला, त्यामध्ये तुम्हाला शिलाई मशीन अटॅच करायची आहे. शिलाई मशीनसुद्धा अगदी तुम्हाला काळजीपूर्वक बसवायची आहे, व्यवस्थित अशी स्मूथली बसली पाहिजे. जर ती वरचढ झाली तर तुमची शिलाई बिघडते आणि तुम्ही उगाच इतर मशीनमधले पार्ट्स व्यवस्थित करत बसता, मात्र त्या शिलाई मशीन कशी बसली आहे तिच्याकडे लक्ष देत नाही. पण असं करू नका. मेन सुरुवातीचा पॉईंट आणि सगळ्यात पहिली पायरी म्हणजे शिलाई मशीन तुम्हाला व्यवस्थित बसवायची आहे. 2 नंबर तुम्हाला दोरी व्यवस्थित बसवायची आहे. 3 नंबर वरचा धागा बॉबिन व्यवस्थित भरायचा आहे, बॉबिन व्यवस्थित अटॅच करायचा आहे आणि सुई वगैरे व्यवस्थित भरायची आहे, सॉरी बसवायची आहे. आता यावरती बरेचसे व्हिडिओ अपलोड आहेत, ते तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.